नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. काही काही बातम्या अशा येतात की त्याच्यावरती काय पद्धतीनं हसावं तेच कळत नाही. आदित्य ठाकरे, माननीय आदुबाळ यांनी असा निर्धार केलेला आहे. ते एक निर्धार मेळावा Mumbai मध्ये घेणारे सोमवारी. आणि राहुल गांधींची ती गाजलेला जो बॉम्ब होता ना, तो जो फुटलाच नाही, वाजलाच नाही, वोट चोरी कशी होती, मतदार याद्यांचा कसा घोळ आहे, त्याचाच आता एक प्रयोग आदुबाळ Mumbai मध्ये करणार आहेत. आणि सोमवारी तो प्रयोग करून ते जाहीर करणार आहेत की कशी वोट चोरी होते. याच्यावरती इतकं महाभारत घडलेलं आहे. बिहारच्या निमित्तानं स्पेशल इंटेन्सिफाय रिव्हिजनवरती सगळं झालं. हे विरोधी पक्षांनी जंग जंग पछाडलं, सर्वोच्च न्यायालयात गेले, तिथं थपडा खाल्ल्या आणि आता तिथं प्रत्यक्ष सगळी मतदान ती निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आणि तो मुद्दा पूर्णपणे बाजूला पडला. म्हणजे जे पूर्णपणे बाद झालेलं होतं, पूर्णपणे फेकून दिलेला मुद्दा होता, तो सर्वोच्च न्यायालयाने पण नाकारलेला होता. काही सिद्ध करता नाही आलं. एक नाव कसं घुसडलेलं आहे किंवा असलेले नाव कसे गाळलेले ह्याच्यावरती जो आरोप केला गेलेला होता एकही नाही. म्हणजे बिहारमध्ये जी यादी निवडणूक आयोगानं समोर केली तिच्यातून एकही नाव की हे बोगस आहे म्हणून सिद्ध नाही करता आलं. आणि उलट असं एकही माणूस नाही उभं करता आला की जो म्हणतोय की मी जिवंत आहे, मी मतदार आहे, इथला आधी मतदान केलं पण आता माझं नावच त्याच्यामध्ये नाही, एकही नाही. जेव्हा जेव्हा अडचणी होत्या तेव्हा निवडणूक आयोगाकडे जायला सांगितलं. निवडणूक आयोग म्हणजे निवडणूक आयोग काही असं नाही की दिल्लीत बसलेला होता किंवा पाटण्यामध्ये बसलेला होता. प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक केंद्रावरती ब्लॉक लेवल ऑफिसर्स आणि त्यांच्या जोडीला यांचे सगळे बी एल ए म्हणजे ब्लॉक लेवल एजंट या सगळ्यांनी मिळून ते सगळे आक्षेप घेतले आणि मतदार याद्या नव्यानं तयार केल्या. आता जेव्हा आदित्य ठाकरे ते चावून चोथा झालेलं किंवा थुंकलेला तुक्का परत चाटणे अशी एक फार अर्वाच्य म्हणे आपल्याकडे, तसं अरे त्या वोट चोरीचा थुकलेला थुक्का तुम्ही चाटायला लागलात कशासाठी परत एकदा? मतदार याद्यामध्ये शहाण्णव लाख नावं घुसडली. ते राज ठाकरे तसेच आणि त्यांचे पुतणे हे आता असे आदित्य ठाकरे. काय म्हणून तुमचं म्हणणं आहे, कसले पुरावे तुम्ही देता? हे पुरावे देण्याच्या पेक्षा हे सगळे घेऊन तुम्ही निवडणूक आयोगाकडे का नाही गेले? किंवा तुम्हाला निवडणूक आयोगाची अलर्जी आहे तर कोर्टामध्ये का नाही गेले तुम्ही? तुम्ही याच्या संदर्भात न्यायालयात याचिका का नाही दाखल केली?
आणि हे सगळं चालू असताना खरं तर ह्या सगळ्या मतदार याद्याचं जे काम आत्ता लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, दोन मोठ्या निवडणुका आत्ता एक वर्षापूर्वीच महाराष्ट्रात झाल्या. मग तुमचे कार्यकर्ते ब्लॉक लेवल एजंट तेव्हा काय झोपा काढत होते? लोकसभेच्या निवडणुकीला इंडिया आघाडीला महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगलं असं त्यांना म्हणजे यश मिळालं, तेव्हा तुम्हाला दिसलं नाही मतदार यादीमध्ये काय घोळ आहेत ते? तेव्हा तुमचे माणसं हे सगळे बी एल ए काय करत होते? विधानसभेमध्ये जेव्हा सगळा तुमचा एकदम धुवाधार सगळा असा प-, पराभव झाला, धुतलं तुम्हाला पब्लिकनी, ते झाल्याच्या नंतर तुम्हाला अचानक आठवलं. एवढं झाल्याच्या नंतर सुद्धा आपल्यामध्ये आत्मचिंतन करून काय चुका आहे ते दुरुस्त करायचं तर काहीच नाही. आदित्य ठाकरेच्या खांद्यावरती शिवबाठांनी बंदूक ठेवलेली. अरे बाकीचे तुमचे ज्येष्ठ नेते काय करायला लागलेत, ज्यांना इतका वर्षानुवर्षाचा निवडणुकीचा अनुभव आहे आणि विशेषतः आता महानगरपालिकेची निवडणूक आहे. Mumbai आणि Mumbai पट्ट्यातल्या महानगरपालिका आणि नगर महानगरपालिकांच्या निवडणुका शिवसेना खूप आधीपासून लढत आहे. Mumbai मध्ये तर तो शिवसेनाच एक नंबरचा पक्ष राहिलेला होता. हे सगळं असताना तुम्हाला अगदी आधीपासून माहिती आहे, बाकीचा महाराष्ट्र जाऊ द्या, आपण Mumbai पुरता विचार करतो. Mumbai आणि Mumbai उपनगर असं मिळून साधारणतः आठ दहा ज्या महानगरपालिका आहेत या सगळ्यांवरती तुमचाच एकाधिकार आहे ना, होता नाही की काळी. तुम्हाला सगळी माहिती आहे, सगळे तुमचे जुने कार्यकर्ते ह्या भागातले, दुसरे दुसरे तिसरे तिसऱ्या पिढीचे कार्यकर्ते तिथं, ज्या सगळ्यांना त्या भागातली मतदार यादी नीट माहिती आहे. मग तुम्ही तुमच्या सगळ्या बी एल एला बोलवून त्यांच्या वतीनं या बाबतीमध्ये एखादी कार्यशाळा का नाही घेतली? Special intensify revision S I R आता संपूर्ण भारतभर सुरू होतं. बिहारमध्ये पार पडलं, पश्चिम बंगालमध्ये ज्या ठिकाणी निवडणुका आहेत त्या ठिकाणी पहिल्यांदा होणार आहे, तामिळनाडू आणि केरळ, आसाम. म्हणजे आता पश्चिम बंगाल, आसाम, केरळ, तामिळनाडू या ठिकाणी आणि बिहारमधलं झालेलं या राज्यांमध्ये पहिल्यांदा होईल, कारण तिथे निवडणुका आहेत. आपल्याकडे सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर कदाचित जर हिने आधी निर्णय घेतला एस आय आर करायचा तर माहिती नाही. मग हे सगळं असताना तुम्ही ते दिलं सोडून तिथं प्रत्यक्ष आताही गरज आहे, ज्या सगळ्या जुन्या याद्या उपलब्ध होत्या त्या याद्या घ्यायच्या, ती आणि नवीन यादी तुलना करायची आणि या सगळ्यातून जी नावं तुम्हाला वाटते तुमची गळालेली आहेत ती घालायची आणि जी तुम्हाला बोगस वाटतं त्याच्यावरती आक्षेप घ्यायचा. अजून एक भंकसपणा मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक ठिकाणी मतदान केंद्रावरती जो बसलेला बी एल ए असतो तो काही केवळ त्या दिवसापुरता रात्री अचानकच उगवलेला कार्यकर्ता आहे असं नाही. मी ज्या वॉर्डामध्ये आहे त्या वॉर्डामध्ये शिवबाटाचाच सांगतो मी, एकनाथ शिंदेचं नाव घेत नाही मी, भाजपचं नाव घेत नाही, काँग्रेस, राष्ट्रवादी बाकीच्या कोणाचंच नाव घेत नाही.
आदित्य ठाकरे यांनी याचं उत्तर द्यावं. अगदी मी माझ्या मतदान केंद्रापासूनचं उदाहरण सांगतो. त्या ठिकाणचा जो बी एल ए आहे, माझ्या स्वतःचा तो परिचित आहे, त्याने मागच्याच वर्षी जी सगळी नावं त्याच्यामध्ये घेतली, त्याच्याकडे यादी होती, तो बसून राहिला, नवीन नावं नोंदवली, ट्रान्सफर केल्या, ह्या सगळ्या शिवबाठाच्या तिथल्या ब्लॉक लेवल एजंटनी, कार्यकर्त्यांनी केलेलं मी स्वतः पाहिलेलं आहे. मग असे जे कार्यकर्ते तुमचे पूर्ण महाराष्ट्रभर आहेत किंवा विभागवार घ्या, छत्रपती संभाजीनगरला मराठवाड्यातलं घ्या, विदर्भातलं विदर्भात घ्या, उत्तर, सगळे वेगवेगळ्या ठिकाणचे तुमचे मेळावे घेऊन या सगळ्या बी एल एला तुम्ही का नाही बोलवलं? किंवा आता जे बी एल ए महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत सगळ्यासाठी असणार आहेत, असू शकतात, हे सगळे तुमचे बी एल ए यांचा मेळावा का नाही घेतला? पन्ना प्रमुख नावाची संकल्पना भाजपने मांडली होती, अमित शहा, ते आजही त्या पद्धतीनं काम करतात. बिहारमध्ये इतकी बोंब झाली ना, आपल्याकडचे कितीतरी कार्यकर्ते मला माहिती आहेत भारतीय जनता पक्षाचे, तिथं या मतदार यादीच्या कामासाठी मागच्या महिन्यातच जाऊन आलेले आहेत. अतिशय हेक्टिक पद्धतीने, अतिशय बारकाईनं प्रत्येक मतदान केंद्राप्रमाणे आपल्या मतदारांची नावं आहेत की नाहीत आणि जी काही बोगस आढळली त्यांच्यावरचे आक्षेप, ह्या सगळ्या गोष्टी भाजपने कधीच केल्यात बिहारमध्ये. आज हे सगळे बोंब मारतात, नंतर निकाल लागल्याच्या नंतर परत हे म्हणणार निवडणूक आयोगाच्या नावानं बोंबा मारणार, ईव्हीएमच्या नावानं बोंबा मारणार, व्हीव्हीपॅटचा मुद्दा उपस्थित करणार आणि आता हे सगळं कमी पडलं म्हणून किंवा मतदार याद्याच्या नावानं बोंबा मारणार. मग हे सगळं तुम्हाला निवडणुकीच्या आधी काय अडचण होती करायला? मागचा विधानसभेतला पराभव झाल्याच्या नंतर सुद्धा आता एक वर्ष व्हायला लागले ना. मग ह्या सगळ्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये त्या यादीमध्ये जे दोष होते तुम्हाला वाटत होते ते, मग ते शोधण्यासाठी काय केलं? राहुल गांधी काहीतरी मूर्खासारखं बडबडणार आणि तुम्ही पण त्याची बाजू घेत त्या पद्धतीने हे करणार, याच्यातून निष्पन्न काय होणार आहे? परवा आता सोमवारी आदित्य ठाकरे जो निर्धार मेळावा तथाकथित घेणार आहे, त्या निर्धार मेळावा तुम्ही काय सांगणार? ही नावं बोगस आहेत हे सांगणार ना? अरे मग हे सगळं तुम्हाला निवडणूक आयोगाकडून किंवा तिथे आक्षेप असला तर कोर्टात जाऊन करता आला असतं ना, त्याचा उपयोग तरी झाला असता. नुसतं पत्रकार परिषदेमध्ये घेऊन बोंबा मारून ह्याच्यातून निष्पन्न काहीच होत नाही ना. निवडणूक आयोग त्यांचं त्यांचं काम करतो आहे. आता ह्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगाच्या अखत्यारीतल्या आहेत. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका केंद्रीय निवडणूक आयोग आहे, तर महाराज्य निवडणूक आयोग आहे. तुम्ही राज्य निवडणूक तेव्हा गेले होते, तेव्हा हे गेले होते केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सचिवाकडे, म्हणजे त्यांना तेही माहिती नाही. इतकी तुम्हाला प्राथमिक गोष्ट माहिती नाही. ते रेल्वे स्टेशनवर बसल्यानंतर आमच्याकडे असतं ना, कुठलं म्हणजे गाडी कुठं जायचे तुम्हाला, त्यामुळे कुठल्या दिशेला त्या गाडीमध्ये बसायचंय तर तुम्ही त्या ठिकाणी पोहोचू शकाल.
आदित्य ठाकरे सारख्यांची बोंब अशी की यांना रेल्वे स्टेशनवर गेल्यावरही माहिती नाही की नेमकी रेल्वे कुठली पकडायची आहे. सगळ्यात अजून हाताची गोष्ट म्हणजे जायचं कुठे हेच माहिती नाही. जर तुम्हाला आत्ता या महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे जर करायचं असेल तर सरळ साधा उपाय होता, ते सगळे बी एल ए गोळा करायचे. त्या बी एल एची जी नेमणूक तुम्ही विधानसभेलाच केलेली आहे. मी परत सांगतो, मी या ठिकाणी त्यांच्याच बी एल एशी संपर्क करून माझे नावे ऍड करून घेतलेले होते. ह्या सगळ्या बी एल एना तुम्ही एकत्र करून विभागाप्रमाणे मतदारसंघाप्रमाणे त्यांचा मेळावा घेऊन त्याच्यावरती जर काही तुम्ही काय काढलं असतं सोल्युशन, एक वर्ष तुमच्या हातामध्ये होतं पूर्णपणे. हे काहीच केलं नाही. अजूनही हे झोपा काढतायत. आणि काय म्हणता येईल त्याला, रोग म्हशीला आणि इंजेक्शन पखालीला असं आपल्याकडे एक म्हण आहे, किंवा जखम शेंडीला आणि मलम मांडीला असं जे म्हणतात ना, तशातला प्रकार आहे तो. यांना नेमकं काय झाले ते कळायला मार्ग नाही. पण आता मात्र हे म्हणणार निर्धार मेळावा घेऊन कसला निर्धार करणार आहेत तेच जाणे. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूया. धन्यवाद.